सुरुवातीलाच एक मोठी बातमी. Dharashiv जिल्ह्यात पुन्हा एकदा पवनचक्कीच्या वादामध्ये शेतकऱ्याला अमानुष मारहाण झाल्याचा व्हिडिओ समोर आला. वाशी तालुक्यातील तांदूळवाडी येथील हा अमानुष प्रकार आहे. पवनचक्की विद्युत लाईन टॉवरचा मोबदला देऊन काम करा, अन्यथा काम थांबवा असं म्हणणाऱ्या शेतकऱ्यांवर पोलिसांनी अमानुष लाठीमार केला. ही घटना वाशी तालुक्यातील तांदूळवाडी शिवारात घडलेली आहे. गणेश शेरकर यांच्या शेतातनं पवनचक्की विद्युत लाईनचे 2 टॉवर्स गेले आहेत. एका कंपनीकडनं जेवढा मोबदला मिळाला तेवढाच मोबदला दुसऱ्या कंपनीनं द्यावा अशी माफक अपेक्षा होती. मात्र त्यांनी टॉवरचं काम थांबवलेलं. पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना मुआवजा देण्याऐवजी पोलिसांना पाचारण करून शेतकऱ्यांना दमदाटी सुरू केली. यावेळी भाजपचे माजी नगरसेवक राजू कवडे यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी मात्र शेतकरी आणि भाजपचे माजी नगरसेवक राजू कवडे यांच्यावर देखील लाठीमार केलेला आहे. आणि भाजप नगरसेवक ज्वलनशील पदार्थ घेऊन आला होता, त्यामुळे गर्दीला पांगवण्यासाठी लाठीचार्ज केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
तांदळवाडी या ठिकाणी रिन्यू पॉवर या कंपनीचे इलेक्ट्रिक लाईनचे काम गेल्या अनेक दिवसापासून चालू आहे. त्या कामासंदर्भानं त्यांना पोलीस बंदोबस्त पुरवण्यात आला होता. काल रिन्यू पॉवर कंपनीकडून त्यांच्या एका टावरवर अनेक अँगल चोरी गेल्याबाबतची तक्रार प्राप्त झाली होती. त्या अनुषंगानं आणि या बंदोबस्ताच्या पाहणीच्या अनुषंगानं आज तांदुळवाडी या शिवारात पोलीस स्टाफ उपस्थित असताना शेतकरी आणि कंपनीचे प्रतिनिधी यांच्यामध्ये काही त्यांच्या आर्थिक मोबदल्याच्या कारणावरून चर्चा चालू होती. दरम्यान त्या ठिकाणी काही इसम येऊन पोलिसांना शिवीगाळ करण्याचा प्रकार झाला. त्यावर मी स्वतः स्टाफसह स्पॉटवर गेलो असता त्या ठिकाणी संबंधित इसम आणि त्यासोबत असणारे इतर एक दोघं व्यक्ती, त्यांची नावं कन्फर्म झालेली नाही आहेत, परंतु सगळ्यात.
या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. ओंकार कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. ओंकार, नेमकं काय घडलं?
सौरभ, Dharashiv जिल्ह्यातील तांदळवाडी येथील हा प्रकार आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी देखील Dharashiv जिल्ह्यात पवनचक्कीच्या वादातून शेतकऱ्याला मारहाण झाल्याचा प्रकार जो आहे तो समोर आलेला होता. याच अनुषंगाने पुन्हा एकदा असाच एक प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. पवनचक्कीचे विद्युत लाईनचे टावर जे आहे ते तांदळवाडीत एका शेतामध्ये उभारण्याचं काम जे आहे ते सुरू होतं आणि ते काम थांबवा असं म्हणणं जे आहे ते शेतकऱ्यांचं होतं. त्या गणेश शेरकर नावाचे शेतकरी आहेत आणि त्यांच्या शेतामध्ये जवळपास या पवनचक्कीच्या विद्युत लाईनचे 2 टॉवर आहेत आणि एका कंपनीकडून जेवढा मुआवजा मिळवलाय तेवढाच मुआवजा जो आहे तो दुसऱ्या कंपनीने द्यावा अशी माफक अपेक्षा जी आहे ती शेतकरी शेरकर यांची होती. त्यामुळेच त्यांनी हा जो मुआवजा आहे तो तेवढाच मिळावा यासाठी हे जे आहे ते काम जे आहे ते थांबवलेलं होतं. मात्र पवनचक्कीच्या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी जे आहे ते पोलिसांना या ठिकाणी पाचारण केलं आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दमदाटी कुठेतरी करण्यात येत होती असा आरोप जो आहे तो शेतकऱ्यांकडून करण्यात आलेला आहे. याचवेळी भाजपचे नगरसेवक असलेले राजू कवडे यांनी या संदर्भातील मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी शेतकरी आणि त्या भाजपच्या नगरसेवक राजू कवडे यांच्यावर अमानुष लाठीमार केल्याचा आरोप जो आहे तो आता शेतकऱ्यांनी केलेला आहे. तर दुसरीकडे पोलिसांशी देखील आपण बोललो आहोत, तर पोलिसांचं असं म्हणणं आहे की भाजपचे जे नगरसेवक शेतकऱ्यांच्या मते जे मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करत होते ते कुठेतरी ज्वलनशील पदार्थ घेऊन आलेले होते आणि त्यामुळं गर्दीला पांगवण्यासाठी हा लाठीचार्ज केल्याची माहिती जी आहे ती पोलिसांकडून देण्यात आलेली आहे. सौरभ.
निश्चितच ओंकार, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही घेऊ. तुर्तास धन्यवाद.